नमस्कार, जय महाराष्ट्र. येत्या मंगळवारी 20 मे रोजी सायंकाळी 5 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर साहेब यांच्या शुभ हस्ते धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड यांच्या ग्रँड ट्रॅक्टर्स या शोरूमचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी माझी नम्र विनंती आहे. हे शोरूम पंढरपूर शहरातील नवीन पुलाजवळ अहिल्यादेवी चौक येथे आहे. तर आपण सर्वांनी या ठिकाणी या ट्रॅक्टरच्या शोरूमच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहावे. हिंदुस्तान ट्रॅक्टर्सची ही डीलरशिप असून पंढरपूर शहर तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडेल अशा दरात हे ट्रॅक्टर उपलब्ध केलेले आहेत. त्याचबरोबर ज्यांना ट्रॅक्टर घ्यायचा आहे परंतु आर्थिक परिस्थिती नाही, अशा शेतकऱ्यांना देखील त्वरित कर्ज पुरवठा उपलब्ध करून त्या ठिकाणी हे ट्रॅक्टर देण्यात येणार आहेत. तरी आपल्या नवीन उद्योगाला शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे ही आपणास मी नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.